आरक्षण देण्याबाबत संसदेने ठराव संमत करावा या मागणीसाठी आणि वकिलांना सामाजिक सुरक्षा मिळाली पाहिजे यावर चर्चा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी Lawyers Front for Social जस्टिसच्या वतीने विधिज्ञांची जी सामाजिक परिषद आज आपण इथं घेत आहोत, या परिषदेस आपण सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल लॉयर्स फोरमच्या फ्रंटच्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. मित्र हो, आजचे दुसरे देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे आपण पूर्ण करत असताना जो सध्या अमृत महोत्सव देशभर सुरू आहे, त्या अमृत महोत्सवामध्ये न्याय मिळवून दिला आणि घटनेतील
आज जी वकिलांची सामाजिक परिषद ऑर्गनाईज केलेली होती, या परिषदेमध्ये मुख्य मुद्दा वकिलांच्या आर्थिक सामाजिक संरक्षणाबरोबर, सुरक्षेबरोबर भारतीय न्यायसंस्थेमध्ये, विशेषतः सुप्रीम कोर्टामध्ये संसदेने कायदा करून रिझर्वेशन सुरू करावे किंवा रिझर्वेशनसाठीचा कायदा करावा अशी परिषदेमधली मुख्य मागणी होती आणि त्यासाठी ही परिषद आहे. या परिषदेमध्ये मागची 75 वर्ष इंडियन पार्लमेंटनं इंडियन हायर ज्युडिशरी आणि लोअर ज्युडिशरीच्या संदर्भामध्ये लॉ इनॅक्ट केला नसल्यामुळे देशामध्ये अद्याप सुप्रीम कोर्टामध्ये रिझर्वेशन, घटनात्मक रिझर्वेशन लागू झालेलं नाही. आणि पार्लमेंटचा हा जो सायलेन्स आहे मागची 75 वर्ष, हा समाजातल्या खऱ्याखुऱ्या न्याय आणि गरजू समाजावर घोर अन्याय करणार आहे. घटनात्मक जी मूल्यव्यवस्था आहे किंवा ज्या तरतुदी आहेत, जो सामाजिक न्याय आहे, जो आर्थिक न्याय आहे, त्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये रिझर्वेशन ठेवण्याची तरतूद पार्लमेंटनं न केल्यामुळे तो न्याय पोहोचत नाही किंवा समाजावर त्याचा अनिष्ट परिणाम होतो, त्याचा बाकी लोकशाही संस्थांवर देखील अनिष्ट परिणाम होतो. तर त्यामुळे प्रशासकीय मंडळ असू द्या किंवा कायदे मंडळ असू द्या किंवा अन्य डेमोक्रॅटिक इन्स्टिट्यूशन असू द्या, लोकल गव्हर्नमेंट असू द्या, या सगळ्यांवर जर पॉझिटिव्ह परिणाम आणि चांगले रिझल्ट आणायचे असतील, एक लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्याच्या दृष्टीने किंवा आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक विकास करण्याच्या दृष्टीने, तर कायदा ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे. आपला लोकशाही देश आहे आणि लोकशाही देश हा रूल ऑफ लॉशिवाय चालू शकत नाही किंवा विकास करू शकत नाही. तर या पार्श्वभूमीवर रिझनेबल वेट केल्यानंतर, प्रचंड कालावधी वाट पाहिल्यानंतर पार्लमेंटकडे ही मागणी करावी लागलेली आहे की सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण ठेवण्यासाठी किंवा हायकोर्टामध्ये आरक्षण ठेवण्यासाठी आपण कायदा करा, कारण कुठल्या अन्य अथॉरिटीवर सोपवून हा प्रश्न सुटणारा नाही आणि करोडो भारतीय लोकांना जो न्याय अपेक्षित आहे न्यायसंस्थेकडनं किंवा प्रशासकीय संस्थेकडनं किंवा कायदेमंडळाकडनं, तो न्याय त्यांच्या प्रत्यक्ष जीवनामध्ये वास्तवात उतरणार नाही किंवा येणार नाही. म्हणून ज्या प्रकारची भूमिका घटना परिषदेने घेतलेली आहे, ज्या प्रकारची भूमिका घटना निर्माते डॉक्टर आंबेडकरांनी घेतलेली आहे, ही त्यांची जी भूमिका आहे, ही भूमिका काही अचानक निर्माण झालेली नाही. ती देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनानंतर ती भूमिका विकसित झालेली आहे. आणि म्हणून त्यांची जी भूमिका संविधानामध्ये आहे, तर आर्टिकल 16(4) इन्फोर्सेबल करण्यासाठी पार्लमेंटनं कायदा पास केला पाहिजे आणि त्या कायद्याद्वारे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि जिल्हा कोर्ट, स्थानिक स्तरापर्यंतच्या न्यायालयामध्ये रिझर्वेशनचं धोरण ऑल इंडियाभर लागू केलं पाहिजे. आता या मुद्द्यावर देशभर गोंधळ आहे, म्हणजे प्रचंड मोठा गोंधळ आहे, लॉ नसल्यामुळे, रूल नसल्यामुळे किंवा पॉलिसी नसल्यामुळे. तर हा सगळा गोंधळ पार्लमेंटच्या कायद्यामुळे संपुष्टात येऊ शकतो आणि सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले करोडो लोक या देशातले, न्याय त्यांना मिळू शकतो किंवा त्यांची आस्था न्यायसंस्थेच्या बाबतीत बळकट होऊ शकते. न्यायसंस्था अधिक प्रबळ, अधिक इम्पार्शल आणि अधिक इंडिपेंडंट राहण्यासाठी केंद्र सरकारने जसे कायदे केले पाहिजेत, तशी एक आर्थिक गुंतवणूक देखील या क्षेत्रात कार्यरत असलेल्या वकील वर्गासाठी केली पाहिजे. आणि पहिली 3 ते 5 वर्ष ज्युनियर वकिलांना स्टायपंड देण्याची भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतली पाहिजे. आणि रिटायरमेंट घेणाऱ्या किंवा रिटायर होणाऱ्या वकिलांसाठी मागची 75 वर्ष देशातल्या राज्य सरकारांनी किंवा केंद्र सरकारांनी कुठलीही भूमिका स्वीकारलेली नाही, तर ही बाब काही बरोबर नाही. हे अत्यंत गंभीर कंडक्ट केंद्र आणि राज्याचा आहे वकिलांच्या संदर्भात. त्यामुळे वकिलांना त्यांचं कार्यक्षेत्र सक्षम करण्यासाठी त्यांना टिकण्यासाठी त्यांना जी आर्थिक आणि सामाजिक मदतीची गरज आहे ती त्यांनी दिली पाहिजे. आणि मान्य न्यायमूर्तीच्या रिटायरमेंटच्या वयाप्रमाणे वकिलांचं रिटायरमेंट वय पकडलं पाहिजे, धरलं पाहिजे. आणि न्यायमूर्तीच्या रिटायरमेंट वयाप्रमाणे जर कुठल्या मान्य वकिलांनी म्हटलं की मला रिटायर व्हायचं आहे, तर त्यांना रिझनेबल लिगल सर्व्हिस सन्मान पेन्शन त्यांना दिली पाहिजे. आणि याची तरतूद केंद्र सरकारने आपल्या बजेटमध्ये केली पाहिजे आणि राज्यांनी आपल्या बजेटमध्ये केली पाहिजे. त्यांनी कुठल्या अन्य संस्थेवर हे सोपवता कामा नये. वकिलांचे आर्थिक सामाजिक प्रश्न आणि संधीचे प्रश्न कुठल्या खाजगी किंवा संस्थांवर सोपवता कामा नये. ते इंडियन स्टेटची संस्था आहे ज्युडिशरी. ज्युडिशरी इंडियन स्टेटची इन्स्टिट्यूशन म्हणून त्यातल्या प्रत्येक सामाजिक घटकाला त्यांना प्रोटेक्ट करण्याचं काम, त्यांचे संरक्षण करण्याचं किंवा त्यांचं आर्थिक सामाजिक स्थैर्य किंवा संधीचं स्थैर्य जतन करण्याचं, टिकवण्याचं काम केलं पाहिजे. अन्यथा समाजातली जी विषमता आहे तीच वकील वर्गामध्ये विषमता जोपासली जाऊ शकते, जोपासली गेलेली आहे आणि वकील वर्गामध्ये देखील हेच आर्थिक सामाजिक स्तर आहेत. तर त्यामुळे सरकारची मदत या वर्गाला देखील होणं गरजेचं आहे. नुकतंच एक धोरण या चेंबरची धोरण काही ठिकाणी लागू केलं. आमचं म्हणणं असं आहे की चेंबर्स मुंबईपासून तालुका कोर्टापर्यंत चेंबर्स निर्माण करून देण्याचं काम महाराष्ट्र सरकारचं आहे आणि ऑल इंडिया लेवलला केंद्र सरकारचं आहे. तर केंद्र सरकारने वकिलांच्या गरजा लक्षात घेऊन, राज्य सरकारने वकिलांच्या आर्थिक सामाजिक गरजा आणि इन्फ्रास्ट्रक्चरच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना सहाय्य केलं पाहिजे आणि त्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. नाहीतर संस्था सरकारची, चालवणारे वकील आणि त्या वकिलाची कुठलीही भूमिका किंवा बाजू सरकारच्या वतीने घेतली जात नाही आणि म्हणून सरकारने या बाबतीमध्ये गांभीर्याने विचार केला पाहिजे, अशी एक या चळवळीमध्ये भूमिका आहे.